हा बुद्धीचा खेळ आहे. या खेळामध्ये एकूण इथे आपल्याला किती पेन दिसत आहेत? चार पेन दिसत आहेत. तर या चार पेनांपैकी एक पेन हलवायची आणि वर्तुळ काढायचा. एक पेन हलवून काय करायचं आहे? वर्तुळ बनवायचं आहे. पेन किती उचलायच्या? एकच उचलायची. चला, कोण विचार करता? चला, समजला ना? गेम समजला आहे ना? मुमकिन आहे का? असं असं आहे का? शक्य नसेल तर मी गेम घेतली असती का? शक्य आहे ना? शक्य आहे म्हणूनच गेम आहे. नामुमकिन कसं आहे? नामुमकिन नाही आहे, मुमकिन आहे. फक्त तुम्ही विचार करा आणि करा. त्या गेममध्ये आपल्याला त्या दिवशी कसं मी गेम घेतली होती, ज्या गेममध्ये तुम्ही चाकोरी बाहेरचा विचार केले, म्हणजे जे शक्य नाही असा विचार करून मग ते बनलं. तसं यातही आपण वेगळं आपल्या डोक्या वापरून वेगळं काहीतरी लावावं लागेल, जेव्हा ते तेव्हा वर्तुळ बनेल. यातून बुद्धीला चालना देणारा गेम आहे. खरं तर या गेममध्ये आपण थोडासा विचार जर वेगळा विचार करायचा, म्हणजे नेहमी जसा विचार करतो तसा विचार न करता थोडासा जर वेगळा विचार केला तर तुम्ही हे सहज शक्य करू शकता.
एक पेन उचलून ना कसं वर्तुळ करते?
हा, ते तोच विचार करायचा ना, एक पेन उचलून कसं वर्तुळ करते असाच विचार करायचा आणि मग आपण ते करायचं आहे. सांग ना, सांग ना, कसा विचार येत आहे सांग. हा हा हा,
आंबे हे पेन उचलून.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, हेच आहे. खूप छान, टाळ्या वाजवा. आणि हाच वेगळा विचार करायचा होता की एक पेन उचलून वर्तुळ तयार करता आला की नाही? आला. फक्त काय थोडासा वेगळा विचार करावा लागला.